नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
हॅलो हॅलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, विजय भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
bhimshakti संघटनेचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, bhimshakti संघटनेचा
स्वागत करायचंय.
bhimshakti संघटनेचा एकशे सत्याहत्तरवी शाखा चा udhghatansohla आणि स्थापना या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याबद्दल भीमवाडीमधील सर्व स्वाभिमानी bhimshakti भीमसैनिकांचे मी प्रथमतः मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतोय. माध्यम असं आहे, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या संघटनेमध्ये काम करत असताना तालुक्यामध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा, या bhimshakti संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण न्यायमंत्री, त्याचप्रमाणे विद्यमान राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या माध्यमातून ही bhimshakti संघटना गेले चाळीस वर्षापासून कार्यरत काम करत आहे. bhimshakti संघटनेच्या माध्यमातून आम्ही अनेक गावांना, अनेक लोकांना, अनेक जाती धर्मातील लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. आम्ही या संघटनेमध्ये काम करत असताना गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये सामाजिक समरसता नांदावी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते आणि ते आतापर्यंत करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये या गावामध्ये यात्रेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजवलं. सडलेल्या मेंदूचे आणि किडलेल्या विचारांचे काही लोक या गावामध्ये होते आणि त्यांनी जातीय दंगल घडवण्याचा इथं प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाचे आमचे सहकारी आदरणीय राऊत साहेब पी एस I, त्यांचे सहकारी साबळे साहेब देखील या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. ही पहिली वेळ अशी असते, किसनरावजी, किसनभाऊ तुम्हाला माहिती आहे, तालुक्यामध्ये यात्रा आपल्या लोकांनी केलं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसोबत आम्ही कायमच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केली, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती केली, छत्रपती शाहू महाराजांची जयंती केली. आमच्या मनामध्ये कधी असा दुजाभाव निर्माण झाला नाही आणि होणार नाही. परंतु काही अविचारी जी लोक जे आहेत त्यांना कसल्या कुठल्या गोष्टीचा राग येतो आम्हाला कळत नाही. अजूनही त्यांच्या रक्तामध्ये जातीयता आणि जातीयवाद दडलेला आहे. या माध्यमातून आता विरामच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. या तालुक्यामध्ये अनेक घटना घडतात, परंतु आम्ही कोणतीही घटना कधी वाढवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण अनेक जाती धर्माचे लोक या देशामध्ये एकत्र ठेवण्याचं आणि एक संघ ठेवण्याचं, या देशामध्ये एकता आणि समता नांदवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने केलं आहे. परंतु आजही काही कमकुवत बुद्धीच्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच कळलेले नाहीयेत. मला अक्षरशः त्या लोकांची कीव येते. मी अतिशय संयमाने या ठिकाणी बोलतोय, कारण माझं भाषण मी अतिशय आक्रमक पद्धतीने देखील करू शकतो, पण मी ते करत नाहीये. तर मला कुठेतरी असं भडकाऊ भाषण करून या गावामध्ये जातीय तणाव किंवा कुठला तरी जातीय द्वेष निर्माण करायचा नाहीये. परंतु या गावातील लोकांना मला एक एक कायम सांगायचं आलेलं आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतोय, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानलं पाहिजे अशी आमची अजिबात इच्छा नाहीये. तुमच्या मानण्याने आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे होणार नाहीयेत, तुमच्या न मानण्याने आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमी होणार नाहीयेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये नाहीये तर दोनशे पन्नास देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहे, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. तुमच्या सारख्या लोकांची क्यू क्यू करायची वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजवल्यानंतर तुम्ही लोक मारहाण करता, जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न करता. आम्ही अतिशय शांत आणि संयमी डोक्याने आणि विचाराने आम्ही शांत आहोत, आम्हाला शांत राहू द्या. आज इथं तीन पोलीस अधिकारी येऊन उभे राहिले आहेत. उद्या असं नको व्हायला की तीनशे पोलीस आणि पाचशे पोलीस आमच्या भाषणाच्या वेळी तिथे येऊन पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, असं आम्हाला काही बोलायला लावू नका. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कोणताही असा अनुचित प्रकार काय तुम्ही घडू नका, घडू देऊ नका आणि करू नका. याचं उदाहरण जर का तुम्हाला जर का द्यायचं जर का झालं तर एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये आमचा इतिहास हा भीमा कोरेगावमध्ये अजूनही पुसलेला गेलेला नाहीये. तुम्ही आजही आजही आमचे जी काही निधड्या छातीची जी काही लोक आहेत आणि आमच्या पूर्वजांचे आमचे विचार आमच्या डोक्यामध्ये आणून देऊ नका. कारण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने एका हातामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक धरलं आणि दुसऱ्या हातामध्ये भाकर ठेवली होती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाकर खाली ठेवली आणि पुस्तक हातामध्ये धरलं आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये भाकर नाही आहे तर ते संविधानाचं पुस्तक आहे. आणि त्या संविधानाच्या पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही आता खऱ्या वास्तविक मारुती शेठ आपण आता वैचारिक हे करून आपण आता आपली दिशा जी आहे शिक्षणाच्या माध्यमातून वळवलेली आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की तळागाळातल्या लोकांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा ही पोहोचवली पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते, हे छत्रपती शाहू महाराजांचे विचार होते, हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार होते. आणि आता आम्ही आता खरं वास्तविक शिक्षणाची कास धरली आहे आणि आम्ही आता शिक्षणाच्या माध्यमातून प्रगतीच्या माध्यमातून आम्ही चाललेलो आहोत. त्यामुळे आम्हाला आमच्या पूर्वजांची आठवण करून देऊ नका. आमच्या घरामध्ये आजही गंजलेली शस्त्र पडलेले आहेत, कदाचित त्यांना धार लावायची आणि ते आता घेण्याची वेळ आमच्यावर तुम्ही काय आणू नका.
तुम्ही जर का आम्हाला कमजोर समजत जर असाल तर हा तुमचा नादानपणा आहे. कारण आम्ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीमध्ये जन्माला आलो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला खायला भाकरी मिळत नव्हत्या, पण आम्ही या देशामध्ये राहणाऱ्या या लोकांना आम्ही भाकरी मिळवून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही आणि आम्ही या जगात या देशातील सर्वच लोक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आणि जी घटना जी लिहिली आहे ती फक्त एका जातीसाठी नाही, तर या देशामध्ये राहणाऱ्या चार हजार सातशे अठ्ठेचाळीस जातीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आणि संविधानाची निर्मिती केली आहे. तर आम्ही ज्या पद्धतीने योग्य लोक आणि बुद्ध हवा आहे या पद्धतीने आम्ही आतापर्यंत वागत आलो आहे, त्याच पद्धतीने आम्हाला वागू द्या. अधिकचा वेळ घेणार नाहीये, परंतु मी जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. किशन भाऊ, आपल्याला या ठिकाणी आता एक मोठी कमान लावायची आहे. योगायोगाने राज्यसभेचे खासदार आपले माननीय नामदार चंद्रकांत हंडोरे साहेब आहेत, त्यांच्या फंडातून मी तुम्हाला ती एक कमान देतोय. त्या कमानसाठी लागणार जो काही खर्च सुद्धा हंडोरे साहेब करतील. आता हे पडकं मंदिर जे आहे हे आपलंच मंदिर गळते, याला आपण कारणीभूत आहोत, कारण आपण फुकट मत देतो ना त्यांना. आपल्या मतांवरती इथला जिल्हा परिषद सदस्य होतो, इथं सरपंच होतो, इथं पंचायत समिती सदस्य होतो, इथं खासदार होतो. मतांची भीक मागण्यासाठी लोक आपल्याकडे येतात. दादा, बाबा, ताई, माई, अक्का, मावशी, काकू बोलतात, भाऊ वगैरे बोलतात आणि मतं घेऊन निघून जातात. पण परंतु एकदा निघून गेले, निवडून आल्यानंतर परत ते काही मागं वळून बघत नाहीये. पण तुम्ही काळजी करू नका, या तालुक्याचा खासदार, या या तालुक्याचा आमदार आणि या विभागाचा खासदार यांच्या माध्यमातून मी तुम्हाला आजच या या ठिकाणी घोषणा करतो की स्लॅबचं एक डबल मजली मंदिर, समाज मंदिर मी या ठिकाणी तुम्हाला मंजूर केल्याशिवाय गप्प बसणार नाही. विऱ्हाम गावचं आणि भीमवाडीचं कौतुक यासाठी करावं वाटतं की संपूर्ण खेड तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फक्त भीमवाडीमध्ये होता. आम्ही अनेक गोष्टी अनेक वर्ष संघर्ष केल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आम्ही राजगुरुनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं बसवला. परंतु ते राजगुरुनगर शहर असताना देखील आम्हाला फार संघर्ष करावा लागला आणि फार उशीर झाला. पण एक छोट्याशी भीमवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्यावेळेस आम्ही चौदा चौदा पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष असेल, किसन भावना माहिती आहे, पण आमच्या गावामध्ये पुतळा नसायचा, पण या गावामध्ये भीमवाडीमध्ये पुतळा आहे. हा फार मोठा अभिमान आम्हाला या भीमवाडीचा आहे. आणि मलाही आनंद होतोय की आपण या गावाला काय बोलतात virham न म्हणता आपण भीमवाडीत म्हणूया. तर या गावामध्ये आता bhimshakti संघटनेची स्थापना झाली आहे, म्हणजे bhimshakti भीमवाडीचा विजय झालेलाच आहे आणि या पुढच्या काळामध्ये भीमवाडीचा विजय कायम होणार आहे. आपले ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय एकनाथ भाऊ आपल्या सोबत आहेतच. काही अडीअडचणी असेल, ग्रामसेवक असेल, बीडीओ असेल किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असतील तुमचे जिल्हा प्रतिनिधी, तुम्ही निर्विवादपणे आम्हा आमच्याशी चर्चा करा. या गावामध्ये लागणारा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण आणू. परंतु तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की बुद्ध विहाराची जी काही पुनर्रचना आपल्याला जी करायची आहे ती आपण येणाऱ्या काळामध्ये बुद्ध विहार आणि समाजमध्ये भव्य दिव्य असंच करू.
की ज्या भीमवाडीचं नाव संपूर्ण खेड तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसवला म्हणून होतं, त्याच भीमवाडीच्या भीमवाडीमध्ये सुसज्ज आणि सुंदर असं समाज मंदिर आणि सुंदर असं बौद्ध विहार या गावामध्ये निश्चितपणे होईल आणि होणारच, आणि केल्याशिवाय आम्ही काही गप्प बसणार नाही. ही ग्वाही आपणास देतो आणि आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार मानून मी माझं लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
इथं सगळे जमलेलो आहोत. खरं तर सांगायचं म्हटलं तर ज्या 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 ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी bhimshakti संघटना त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभी राहते. हे सांगण्याची काही गरज नाही, पूर्ण तालुक्याला माहिती आहे. फक्त कुठल्या जातीचं नाही, कुठल्या धर्माचं नाही, तर सर्वांसाठी त्या ठिकाणी अध्यक्ष काम करतात. त्यांच्याकडे जे जे कोणी अन्याय, कोणावरती अन्याय होईल ते येतील त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी फक्त jaibhimच्याच लोकांचं नाही तर इतर कुठल्याही जातीतला, कुठल्याही धर्मातला लोक त्या ठिकाणी माणूस येऊ द्या, त्यांचं काम ते त्यांच्या माध्यमातून करत असतात. आणि
आपल्या गावात ही एकशे सत्याहत्तरावी bhimshakti संघटनेची शाखा स्थापन केलेली आहे. या शाखा स्थापनेपाठीमागचा उद्देश की समाजात जे आपले काही प्रश्न असतील, ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन पुढे जाण्यासाठी ही आपण संघटनेची शाखा आपल्या गावात स्थापन केलेली आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील अतिशय दऱ्याखोऱ्यात हे बसलेलं virham गाव आहे आणि ह्या virham virham गावाच्या अंतर्गत असणारी ही भीमवाडी. कोणत्याही ठिकाणी काही प्रश्न तयार झाले असतील किंवा प्रश्न तयार होतात त्यावेळी ते प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक पातळीवरती काहीतरी मदत करणं अपेक्षित असतं. पण स्थानिक पातळीवरती आपल्याला मदत होत नसेल तर आपण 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 काय करतो, आपले नातेवाईक, आप्तेष्ट यांची मदत घेतो. तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आपले आपले जिल्हा अध्यक्ष vijaybhaudolas तसेच त्यांचे सहकारी तालुका अध्यक्ष अनिलभाऊ जाधव हे वेळोवेळी मदत करतील याची मी ग्वाही देतो. वेळ फार झालेला आहे.
शाखा उद्घाटनानिमित्त आपण जमलेले सर्वजण bhimshakti संघटना जिल्हाध्यक्ष माननीय आमचे गुरुवर्य vijaybhaudolas यांच्या माध्यमातून आपण या संघटनेचे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आज या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. प्रथमतः मी सर्व भीमवाडीतील माझे बंधू रोकडे सगळ्या सदस्यांचे मी आभार मानतो.
थोडस हे सांगतो, कारण bhimshakti संघटना ही का स्थापन करायची तर ह्या गाव प्रत्येक गावामध्ये अन्याय अत्याचार होत असतात आणि न्यायाच्या मार्गाने न्याय देण्याचं काम ही bhimshakti संघटना करीत असते. म्हणून bhimshakti संघटनेची स्थापना करणं अत्यंत गरजेचं आहे. अन्याय अत्याचाराला लढा देण्यासाठी आमचे सर्वच कार्यकर्ते पुढाकार घेऊन इथून पुढे जो आमच्या समाजावर होणारा अन्याय म्हणजे समाजात कोणत्या जाती धर्मावर नाही, मानव जातीवर होणारा अन्याय अत्याचार कधीही bhimshakti संघटना सहन करीत नाही. मानवाच्या हक्कासाठी लढणारी bhimshakti संघटना आहे आणि म्हणून सर्वांनी या संघटनेची स्थापना करून प्रत्येक जणांनी संघटनेच्या मागे उभं राहून गावागावामध्ये शाखा ओपन केली तर जे होणारे परिणाम म्हणजे प्रत्येक माणसा माणसाने माणसासारखं कसं वागणूक भेटेल यासाठी ही संघटना काम करते. म्हणून आपण त्या संघटनेच्या मागे उभं राहू अशी मी सर्वांना विनंती करतो.